शाळेचे मुख्याध्यापक मान्य कुर्डुणकर सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्रो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल काही दोन शब्द बोलणार आहे. ते आपण शांततेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हतकून सोडणारे देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्नमध्ये अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरीमधील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर तर आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. अठराशे सत्याहत्तरमध्ये त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यांनी केसरी मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. लोकांना एकत्र येण्यासाठी त्यांनी गणेशोत्सव सुरू केले. इंग्रज सरकारविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मांडीच्या तुरुंगात असताना त्यांनी गीतरहस्य हा ग्रंथ लिहिला. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय असंशोधनाचे जनक असे म्हटले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळकांचे निधन झाले. भारतीय जनतेला स्वातंत्र्याचा मार्ग दाखवणारा दीपस्तंभ मावळला. अशा या थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढंच बोलतो की जाता जाता एवढंच बोलतो की महाराष्ट्राच्या मातीसाठी पार्वतीबाईंच्या पोटी, महाराष्ट्राच्या मातीसाठी पार्वतीबाईंच्या पोटी जन्मलेला वीर बालक म्हणजे टिळक, जन्मलेला वीर बालक म्हणजे टिळक. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.